माझे कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत प्रत्येकाला संघर्षाला सामोरं जावं लागतं चांगल्या विचारांना खतपाणी घालणं काळाची गरज बनले मला फेटा घालायची इच्छा होत नाही जातीपातीचं मूळ लहान लेकरांपर्यंत पोहोचलंय आता महापुरुषांनाही जातीपातीमध्ये वाटून घेतलंय भगवान बाबांनी महिलांना त्या काळात आरक्षण दिलं मठाधिपती केले ते आजही महिलांना लोकसभा आणि राज्यसभेत मिळाले नाही माझ्यापेक्षा जास्त प्रेम गोपीनाथ मुंडे यांना दिलाय माझ्या आदर्श अहिल्याबाई होळकर आहेत त्यांनी आयुष्यभर दुःख सोचलं आणि समाजासाठी काम केलंय राजकारणात जायचा हा फायदा आय एस आय पी एस लोकांना पुरस्कार देण्याचा अधिकार आम्हालाय एकेचे बळ असलं पाहिजे एकेच्या बळाची ताकद जगाला दाखवून द्यायची वेळ आली तर दाखवणार का चौतीस टक्के उस्तोड मजुरांना भाव वाढ दिली देवांना सुद्धा वनवाद झाला स्त्री ही कर्तव्याशी प्रामाणिक असते शब्दाशी प्रामाणिक असते या गडावर सर करायला आले असते गडाच्या मंचावर आले तरी लोकांच्या हृदयात कोण आहे हे लोक दाखवत आहेत गहिनीनाथ गडाला दोन कोटी दिले आध्यात्मिक गड राजकारणाचं फड बनवू लागलेत गड तिथेच असतो जिथे लोकांचा आशीर्वाद असतात तुमच्या डोळ्यातील प्रेम कायम राहू द्या वर्षी मला कर्मयोगिनी पुरस्कार दिला कर्मयोगीनी म्हणलं जातं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना माझ्या जीवनामध्ये माझा आदर्श जर कोणी असेल काम करण्यासाठी तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनामध्ये दुःखच दुःख पचवलं त्यांनी पण समाजासाठी आणि धर्मासाठी धर्म म्हणजे असा धर्म नाही जो दुसऱ्यांचा द्वेष करतो पण समाजासाठी महादेवासाठी धर्मासाठी स्वतःच आयुष्य त्यांनी पणाला लावलं सर्व आयुष्यातला क्षण क्षण त्याच्यात घालवला ग्रामीण भागात जन्मलेल्या मुला मुलींचा उद्धार होणं उत्थान होणं हे कर्तव्य त्या एकट्या गणल्यानं आता त्यांना अशीच छोटीशी सुजाता कुठे दिसली तर नक्की त्याच्या डोक्यावर हात ठेवल्याश्वर नाही आणि त्यामुळे ह्यासाठी आपला नह हे जीवन आपण सगळ्यांनी टाकायचंय आज इथे छोटासा एक गरजे आला बाबा काय कुठे गेलं ते बाळ दोतर टोपी घातलेला कुर्ता पैजामा पहिलवान हे बघ हे पण एक अजून छोटं होतो एवढा त्यांनी माझे बघा ते ते, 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 ते। बघितलं ते ते का ते पहिलवान त्याला दिलं माझ्या कडेवर त्याच्या आईने ते सण पाय का गरजे आहे कुणी असलं आहे ते माझ्या कडेवर ते काही पोरग घाबरे ना कुणाला डोळ्यात डोळे घालून भाग राग राग सगळ्यांकडे बघायला म्हणजे महासांगवीच्या परिसरात असेच लोक आहेत असे पहलवान आहेत आणि गरजेंना तर दुनिया घाबरते सगळ्या काय बरोबर आहे की नाही गरजे तुमच्या गावाला तर आजूबाजूचे दहा पाच गाव काही वाटी जायचं कामच नाही आपसात नुसते भांडतील पण गावावर काही आलं तर सगळे एक जीवाने बांधतात ही एकी हे एकीचं बळ आहे एकीचं बळा नाही एखादी काठी अशी गुडघ्याला मारून आपल्याला तोडता येते पण जर दहा बारा काट्यांचा जर आपण बांधून घेतलं तर ते मुळी तोडता येते का नाही माझ आई साहेबांच्या साक्षीने तुम्हाला मी आव्हान करते एकच आव्हान करते त्याचा पूर्तता करणार का तुम्ही करणार का एकीच्या बळाचा ताकद ही जगाला दाखवून द्यायची वेळ आली तर देणार की नाही आणि म्हणून तुमच्यासाठी जीवन समर्पित करून मुंडे साहेबांनी मला तुमच्या झोळीत टाकलंय आणि सांगितले आता तू बाकी काही करायचं नाही फक्त यांचं भलं करण्यासाठी रात्र दिवस झटायचं मी आमदार असताना झटले मंत्री असताना झटले आणि आता काही नव्हते तरी पण झटले तरी पण केला अरे माझ्या उस्तोड कामगारांनी कोयता दिला ना तर सोन्याचा ते काय म्हणते तर राणी हार दिल्याचा पेक्षा सुख मला होत कारण त्यांनी माझ्या हातात कोयता दिला आज चौतीस टक्के भाव वाढ दिली सुरेश दास होते त्या बैठकीला चौतीस टक्के इतिहासातली सगळ्यात नंबर दोन ची मोठी भाव वाढ दिली आज माझा उस्तर कामगार घरी दोन चार लाख रुपये हो साधे साधे नाही लाख रुपये जास्त आणणार आहे आणि कोणत्या बूथ वर कोण म्हणणार आहे आता तुम्हाला काय पोचलं म्हणणार का म्हणणार ना नाही माझे स्वाभिमानी लोक कशाकडे वर बघणार नाही फक्त बघतील ते गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो आणि आपल्या पंकजा चेहरा मला विश्वास आहे प्रेम तुम्ही मला तुम्ही माझ्या डोक्यावर फुलं टाकतात अभिषेक करता तेव्हा प्रत्येक फुलाची पाकळी ही माझ्यावर जबाबदारीचं ओझं घेऊन येत असते त्याचा मला अहंकार जराही होत नाही त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये खूप काही अभिमान वाटतो असं नाही प्रत्येक फुलाची पाकळी ही मला जबाबदारीचं भान करून देत असते